नाही राऊत साहेब नाही अध्यक्ष महोदय मी विरोधी पक्ष नेत्यांचं भाषण ऐकत होतो विरोधी पक्ष नेते ते एकदम साडी वाटपाच्या योजनेवरच आले आणि त्यांनी टीका केली काय होत जर आपल्या मुलीला आपल्या महिलेला आपल्या भगिनीला आपल्या आईला साडी दिली म्हणून वाईट वाटायचं काय कारण अध्यक्ष अध्यक्ष महोदय राज्यातील महिलांच्या बाबतीत एखादी सरकार योजना करत असेल तर त्याला विरोध का करायचा माझ्या मते तुम्हाला या योजनेचं महत्वच त्या ठिकाणी कळलेलं नाही ही अध्यक्ष महोदय केवळ वा साडी वाटप नाहीये ही कॅप्टिव्ह मार्केट योजना तयार आहे त्यांच्या लक्षात येत नाही हे कॅप्टिव्ह मार्केट योजना आहे अंत्योदय पत्रिका धारक महिलेला एक साडी मोफत आपण देणार आहे माझं म्हणणं आहे की राज्यातल्या गरीब निराधार महिलांच्या साठी एक साडी देखील महत्वाची त्या ठिकाणी असते अध्यक्ष महोदय मला आठवत आहे आम्ही लहानपणी शाळेत जायचो त्यावेळेस गावाकडच्या महिला दोन साड्या म्हणजे त्यांचा जोड असायचा सा। आता परिस्थिती बदललेली आपण बदलवण्याचा प्रयत्न करतोय जरा कौतुक एक त्यांनी सांगितलं ना एक साडी काय देतात दोन द्या तर समजला असतो तर तेच करत आणि अध्यक्ष महोदय या योजनेच्या प्रोसेसिंग पॅकिंग वाहतूक अशी एक साखळी निर्माण होणार आहे लाखो विणकरांना आणि कामगारांना रोजगार मिळणार आहे राज्यातील गरीब भगिनीला साडी मिळण्यास लाखो विणकरांना आणि कामगारांना रोजगार मिळत असेल तर विरोध काय तुमचा हेच मला काही कळत नाही अध्यक्ष मोदय आहो बहनजी बहनजी वर्षाताई चांगली साडी तुम्हाला सॅम्पल दाखवतो तुम्हाला साडी दाखवतो तुम्ही पसंत केली की वाटायला सुरुवात करतो अध्यक्ष महोदय सरकारचा मुद्दा आपण सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा पोलीस स्मारकाचा मुद्दा उपस्थित केला अध्यक्ष महोदय हिंदू मिलमध्ये डॉक्टर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक सुरू आहे चारशे अठ्ठावीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलाय तीनशे बासष्ट कोटी खर्च झाला आहे पुढच्या वर्षी दोनशे कोटी रुपये द्यायची तरतूद केलेली आहे बावन्न टक्के काम पूर्ण आहे पुढील काम गतीनं सुरू व्हायचंय हो या स्मारकासाठी निधीची कोणती कमतरता नाही याला जरा विलंब व्हायचं हो कारण वर्षातही गायकवाड मागे आपली जी कमिटी होणार होती बघा दोन वर्ष कमिटीच झाली नाही त्याच्यामुळे दोन वर्ष वाया गेली ना त्याला कोण जबाबदार आहे अध्यक्ष महोदय त्यामध्ये पुण्यात महात्मा फुले स्मारकाची घोषणा मी अर्थसंकल्पीय रिप्लाय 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 आपण बोला होती तरतूद मी एक अध्यक्ष हो महोदय महात्मा फुले स्मारकाच्या बद्दल विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलं तरतूद नाही